नमस्कार, ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी आजच्या विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. देवपूजा कशी करावी या व्हिडिओच्या यशानंतर आज पुन्हा एकदा देवपूजा का करावी आणि देवपूजेमध्ये वापरल्या जाणाऱ्या गोष्टींचं महत्त्व काय हा विषय घेऊन आज आपण भेटलेलो आहोत. खरं तर सगळ्याच जणांनी आता देवपूजा सुरू करायला सुरुवात केलेली आहे. बरेच जण आधीही पूजा करत होते, पण आत्ता आपण काही गोष्टींबद्दल बोलणार आहोत की सगळ्यांनाच प्रश्न पडतो की रोज देव तामणामध्ये घेऊन त्यांना अभिषेक करूनच पूजा केली पाहिजे का, की फक्त रोज आम्ही फुलं बदलली आणि देवाला दिवा लावला तर चालेल? तर असं चालत नाही. आणि ह्याच गोष्टींबद्दल काही समज गैरसमज दूर करण्यासाठी आपण आजचा खास व्हिडिओ केलेला आहे की रोजची देवपूजा कशी करावी आणि ही देवपूजा करताना कोणते नियम पाळणे अनिवार्य आहे. जर तुमच्याकडे देवपूजा करण्यासाठी वेळ कमी असेल तर तुमच्या देवपूजेमध्ये कमीत कमी देव ठेवा. खरं तर देवपूजा करताना 5 ते 6 देवता तुमच्या देवांमध्ये असणं अपेक्षित आहे. त्यामुळे खूप फोटो, खूप मूर्त्या देवपूजेमध्ये ठेवू नका, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. फोटो पूजा ही देवपूजेमध्ये मानली जात नाही, त्यामुळे एखादाच फोटो ज्या देवतेला तुम्ही इष्ट देवता मानत असाल त्या देवतेचा जर ठेवलात तरी सुद्धा चालणार आहे, तुम्हाला खूप फोटोंची गरज नाहीये. देवतांमध्ये, मुख्य देवतांमध्ये गणपती, शिवलिंग, पार्वती अर्थात अन्नपूर्णा, महालक्ष्मी, बाळकृष्ण हे देवता असायलाच पाहिजे. त्याचबरोबर तुमचं कुलदैवत जे कोणतं असेल, कुलदेव आणि कुलदेव, किंवा जर तुमच्याकडे देवाचे टाक असतील तर हे सुद्धा तुमच्या रोजच्या पूजेमध्ये असायला पाहिजेत. ह्या पूजेमध्ये लागणारं जे सगळ्यात महत्त्वाचं साहित्य आहे जे तुमच्या पूजेमध्ये असायलाच पाहिजे ते आहे स्नानासाठी लागणारं पाणी. तुम्हाला जर दुधाने स्नान घालायचं असेल तर दूध, स्वच्छ कपडा, हळद कुंकू, अक्षता, चंदन, अष्टगंध आणि फुलं. फुलं सुद्धा वेगवेगळ्या स्वरूपातली मिळाली तर अत्यंत छान. ती जर नसतील मिळत तर तुमच्याकडे जी उपलब्ध होतील ती फुलं तुमच्याकडे असायला पाहिजेत. त्याचबरोबर तेलाचा दिवा, तुपाचा दिवा आणि धूप हे असायला हवं आणि देवांना दाखवण्यासाठी नैवेद्य. ह्या गोष्टींची पूर्वतयारी करूनच आपण पूजेला सुरुवात करायला पाहिजे. आपण देवांना फुलं वाहिल्यानंतर आपण देवांना दुर्वा, बेल आणि तुळस ह्या गोष्टी सुद्धा आवर्जून आणतो आणि त्या वाहतो. तर लक्षात ठेवा, ज्या गोष्टी ज्या देवतांना प्रिय आहेत त्याच देवतांना व्हायला हव्यात. गणपतीला कधीही तुळस वाहू नये, त्यामुळे गणपतीला फक्त दुर्वाच व्हाव्यात. श्री विष्णूला तुळस व्हावी आणि शिवाला बेल अर्पण करावा. शिवलिंगावरती कधीही हळदी कुंकू वाहू नये. गणपतीला फक्त कुंकू लावावं आणि ज्या देवी आहेत त्यांनाच हळदी कुंकू लावावं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि याचं काटेकोरपणे पालन करा. पूजेला सुरुवात करताना एका मोठ्या तामणामध्ये व्यवस्थित देवतांना मांडून त्याच्यावरती पाण्याचे स्नान घालून, त्याच्यानंतर दुधाचे स्नान घालून, त्याच्यानंतर पुन्हा पाणी घालून, नंतर स्वच्छ कपड्याने ते देव पुसून नंतर त्यांची व्यवस्थित मांडणी करावी. त्यानंतर तुमच्या करंगळीच्या बाजूच्या बोटाने देवतांना गंध लावायचा आहे या बोटाने. यामुळे काय होतं की ऊर्जा प्रक्षेपित केली जाते. देवतांना गंध अत्यंत प्रिय आहे आणि त्यातल्या त्यात चंदन हे जास्त प्रिय आहे. त्यामुळे विशेषतः देवतांना चंदन लावावं. ज्या देवी आहेत त्यांना हळदी कुंकू लावावं. श्रीयंत्र असेल तर त्यावर हळदी कुंकू लावावं आणि त्यानंतर न तुटलेले अखंड तांदूळ अक्षता म्हणून देवतांवरती वाहाव्या. त्यानंतर देवतांना प्रिय असलेलं फूल, जसं की शंकराला पांढरं फूल, गणपतीला लाल फूल, विष्णूला पिवळं फूल, दत्तगुरूंना पिवळं फूल, श्रीकृष्णाला निळ्या रंगाचं फूल प्रिय आहे. अशा प्रकारची जर फुलं तुम्हाला उपलब्ध झाली तर ही फुलं त्या देवतांना वाहावी. त्यानंतर दिवा लावावा. लक्षात ठेवा, पूजा सुरुवात करण्यापूर्वी दीप प्रज्वलन करणे अत्यंत आवश्यक आहे. आता पूजा झाल्यानंतर जो दिवा लावायचा आहे तो दिवा आहे तुपाचा दिवा. या तुपाच्या दिवाने देवतांना औक्षण करायचं आहे. त्यानंतर एक कापराची वडी लावून त्याने देवांना औक्षण करायचं आहे आणि ह्या कापराच्या ज्योतीच्या प्रकाशामध्ये देवतांचा उजळलेला चेहरा तुम्हाला बघायचा आहे आणि यातून ज्या लहरी येतात त्या तुम्ही आत्मसात करायच्या आहेत. याच्यानंतर जेव्हा हे कापूर ओवाळून होईल त्याच्यानंतर उदबत्ती किंवा धूप देवाला ओवाळायचा आहे आणि यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. रोजच्या नैवेद्यामध्ये तुम्ही देवाला खडी साखर, दूध साखर, गूळ किंवा तुम्ही जर काही पदार्थ आणला असेल किंवा फळ या प्रकारचा नैवेद्य दाखवू शकता. हा नैवेद्य पूजा झाल्यानंतर लगेचच तुम्ही तो ग्रहण करायचा आहे. त्यामुळे देवतांचा जो काही आशीर्वाद आहे, देवतांचं जे पूजा करताना त्यामध्ये आलेलं तत्व आहे ते तुमच्यामध्ये आत्मसात होणार आहे. देवतांची पूजा सुरू करण्यापूर्वी आणि पूजा झाल्यानंतर घंटी वाजवणं गरजेचं आहे. ह्या नादामुळे घरामध्ये शुभ चैतन्य निर्माण होतं. तुमच्या घरात जर शंख असेल तर तो शंखध्वनी सुद्धा आवर्जून करावा. आणि पूजा झाल्यानंतर तुमचे जे नित्य जप आहेत किंवा तुम्ही जर काही मंत्र साधना करत असाल किंवा काही पोथी वाचत असाल तर ही पोथी आवर्जून वाचावी. ही पोथी वाचताना किंवा मंत्र साधना करताना जे जपाचे नियम आहेत ते पाळून तुम्ही ते पूर्ण करा आणि त्यानंतर देवाला मनापासून नमस्कार करून तुमचे सुख, समृद्धी, ऐश्वर आणि समाधान हे तुम्ही देवाकडे मागितल्यानंतर निश्चितच देवता तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करेल. बऱ्याच जणांचा प्रश्न होता की रोजची देवपूजा कशी करावी, तर या पद्धतीने देवपूजा करावी. देवतांची पूजा पूर्ण झाल्यानंतर देवासमोर रांगोळी काढावी, उंबरठ्याची पूजा करावी, उंबरठ्यामध्ये रांगोळी काढावी आणि तिथे सुद्धा अगरबत्ती दाखवावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी ही उंबऱ्यामध्येच प्रसन्न होईल आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये स्थिर राहील. शुभम भवतु.